विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांच्या विरोधामध्ये आता Banjara Samaj हा आक्रमक झालेला आहे. ज्यांनी जे आक्षेपार्ह वक्तव्य केलं त्याच्या निषेधार्थ आज पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर शहरातील वसंतराव नाईक चौक जो आहे या ठिकाणी आंदोलन करण्यात आले आणि जोडेमारो आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकता आपण की जो पारंपरिक पोशाख आहे तो बंजारा समाजात परिधान करून या ठिकाणी समाज हा आक्रमक झालेला आहे. जो विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांना जोडेमारो आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. नेमकं काय केली ही मागणी आहे त्यांची, नेमकं काय केवढं आक्रमक तुम्ही दिसून आलात, नेमकं काय एवढा राग कशामुळे?
माननीय संजय भाऊ राठोड यांच्या स्वरूपामध्ये कैलासवासी वसंतराव नाईक साहेबांनंतर एकमेव मंत्री या महाराष्ट्राला बंजारा समाजाला मिळालेला आहे आणि त्यांच्या माध्यमाने कुठेतरी आमच्या बोटावर मोजण्या इतक्या मागण्या पूर्ण होत होत्या. पण तुम्ही बघत असाल आता जे विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी लाडक्या बहिणीची टर उडवण्याच्या उद्देशाने लाडका मंत्री म्हणत लाडक्या मंत्रीच्या घशामध्ये 500 कोटीचा भूखंड घातला असा धांदाल खोटा आरोप संजय भाऊ राठोड यांच्यावर लावलेला आहे. घाणेरडं राजकारणात करण्याच्या उद्देशाने ओबीसी म्हणून घेणाऱ्या या नेत्याला असं बोलणं हा अत्यंत लज्जास्पद आहे. आम्ही त्यांचा या ठिकाणी धिक्कार करतो. या ठिकाणी राष्ट्रसंत रामराव महाराज, बंजारा समाजाचे संत सेवालाल महाराज आणि मंत्री संजय भाऊ यांचा या ठिकाणी अपमान झालेला आहे. पर्यायाने बंजारा समाजाचा या ठिकाणी या वडेट्टीवारांनी अपमान केलेला आहे. म्हणून आम्ही आज प्रातिनिधिक स्वरूपामध्ये छत्रपती संभाजीनगर येथे ज्यांना जोडे मारून त्यांचा निषेध व्यक्त केलेला आहे. या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याचा प्रतिनिधी आलेला आहे. यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये वडेट्टीवाराचं तोंड काळं केल्याशिवाय आम्ही राहणार.
म्हणजे राज्यभरात आंदोलन दिसेल पुढे समजा.
हो, 100% हे आंदोलन राज्यभर दिसणार आहे. कारण की वडेट्टीवार यांनी जे आमच्या संत रामराव महाराज ट्रस्टला म्हणजे किंबहुना आमच्या समाजाचे श्रद्धे, आमचे डॉक्टर रामराव महाराज ट्रस्ट आमचे श्रद्धास्थान आहेत, त्यांना जर बदनाम करायचं काम म्हणजे पूर्ण बंजारा समाजाला बदनाम करायचं काम वडेट्टीवारांनी केलेलं आहे. त्यांना आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करायचा तीव्र निषेध करत आहोत.
काय भावना आहे तुमच्या?
आमच्या समाजाच्या ज्या भावना दुखवल्या गेलेल्या आहेत, जे आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी जे राजकारण चालू आहे त्यासाठी तुम्ही समाजमध्ये आणू नका. आणि आमच्या समाजमध्ये असताना आमचा एकमेव जो मंत्री असेल त्याच्याविषयी जर काही विरोधी काहीही बोलत असेल ते आम्ही खपून घेणार नाही. आमचा समाज आज त्यासाठी जोडमारो आंदोलन इथं आयोजित केलेलं आहे. आम्ही जाहीर निषेध करतो या नेत्यांचा. Vijay Wadettiwar यांच्याविषयी आज आंदोलन जे केलंय त्यांना आम्ही जोडमारो आंदोलन इथं आज करत आहोत.
लाडक्या बहिणीबद्दल पण ते बोलले, यासाठी सांगितलं.
अरे आमच्या लाडक्या बहिणी पूर्ण महाराष्ट्रात खुश आहेत. आम्ही जाऊन त्यांना विचारतोय, बहिणी इतक्या खुश आहेत, ते त्याच्याविषयी काही बोलूच शकत नाही. त्यांनी लाडक्या बहिणीसाठी आतापर्यंत काय केलं? सत्तेत असताना त्यांनी काय केलं हा प्रश्न माझा त्यांना आहे. त्यांनी काही न करता आज लाडकी बहीण त्यांचा घर दार संसार चालवण्यासाठी त्या पैशाचा उपयोग करत आहे. आणि लाडकी बहिणीविषयी त्यांनी काही बोलूच नाही, त्यांच्याकडनं बोलण्यासारखं त्यांच्याकडे काहीच राहिलं नाहीये. म्हणून कोणता तरी मुद्दा उचलायचा आणि काहीतरी बोलायचं, बरळत बसायचं, ही त्यांची षडयंत्रणा त्यांची चालू आहे.
षडयंत्र चालू आहे. काय माफी मागणी काय होणार?
नक्कीच त्यांना थोडी शरम जरी असेल तर त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीच्या आधी म्हणजे एवढी महत्वाकांक्षी योजना, गोरगरिबांच्या खिशामध्ये 1500 रुपये जाणार आहेत, हे यांचं पोट का दुखत आहेत, त्या भगिनींची या ठिकाणी माफी मागावी आणि त्यांची टर उडवत असताना त्यांना कळत न कळत का असेना बंजारा समाजाचा जो अपमान केलेला आहे, आमच्या संताचा जो अपमान केलेला आहे, आमच्या मंत्र्याचा जो अपमान केलेला आहे, त्याच्याबद्दल त्यांनी जाहीर माफी मागितलीच पाहिजे, अन्यथा आम्ही मजबूरन त्यांच्याकडून माफी मागून घेऊ.
नक्कीच आपण जर पाहिलं तर या ठिकाणी थेट इशारा देण्यात आला आहे. जो खोटे आरोप जे आहे हे वडेट्टीवारांनी केलेले आहे आणि या कुठेतरी माफी मागावा अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे, अन्यथा तीव्र पद्धतीने जे आहे राज्यभरामध्ये आंदोलन करण्याचा पाहायला मिळणार आहे, असं ज्याकडून थेट इशारा जो आहे वडेट्टीवार यांना देण्यात आलेला आहे. मात्र आता माफी मागेल की नाही आता हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Vijay Wadettiwar, News State Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.
Vijay Wadettiwar.